Rahaupdatenews.
M I D C पोलिसांनी नागपूरहून अपहार झालेला चार लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा लसूण केला जप्त. लसूण चोर विनोद याचा शोध पोलीस घेत आहेत. तेरा फेब्रुवारी रोजी M I D C police station police निरीक्षक संदीप पाटील यांना गोपनीय खबर मिळाली. नितीन साहित्यनगर सुप्रीम कॉलनी इथं एका बंद बेकरीत चोरून आणलेल्या लसणाच्या गोण्या आहेत. सदर माहिती प्राप्त झाल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघ, पोलीस उपनिरीक्षक अशोक काळे, पोलीस नाईक रवींद्र परदेशी, पोलीस शशिकांत मराठे, रतन गीते, नरेंद्र मोरे, राहुल पाटील असे स्टाफला कारवाई कामी रवाना केले असता दोन पंचासमक्ष बेकरीची झडती घेता बंद बेकरीमध्ये सत्त्याण्णव गोण्या लसूण रुपये चार लाख पंच्याऐंशी हजारचा मिळून आला. बेकरी मालक ईश्वर प्रकाश राठोड यांना सदर मालाबाबत विचारपूस करता त्यांनी माहिती दिली की त्यांचा चुलत भाऊ विनोद गणेश रुडे, राहणार सुप्रीम कॉलनी, यानं सदरचा माल कुठून तरी विकत आणलाय, परंतु माल खरेदीबाबत कोणतीही बिलं त्यांच्याकडे दिलेली नाही. फक्त त्यानं साठवण्यासाठी बेकरीत ठेवलाय, त्यामुळं सदरच्या मालाची बिलं त्यांच्याकडे नाहीत. तरी सदर मालाबाबत मालकी स्वामित्वाबाबत संशय आल्यानं एम I D सीचे वरील स्टाफनं सदर माल जप्त करून इसम विनोद रुडे यावर मुंबई पोलीस ठाण्यात कायदा कलम एकशे चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर मालाबाबत अधिक तपास करता श्याम रमेश मनवानी, राहणार नागपूर, यांचे टाटा ओनियन कंपनी नागपूरचा असून त्यांनी तो नागपूर येथून बुखारो रांची या ठिकाणी पोहोचवण्यासाठी महिंद्रा टेम्पो चालक आरोपी विनोद रुडेकडे ताब्यात दिला होता. परंतु विनोदनं सदर मालाची पोहोच न करता स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता अपहार करून नेला होता. एम I D C police स्टेशनला खबर मिळाल्यानं त्याची विल्हेवाट लावण्या अगोदरच M I D C police station वरील पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी तो जप्त केला. आरोपी विनोद रुडे याचा पोलीस शोध घेत आहेत. सदर माल श्याम सोनवानी यांच्या ताब्यात दिल्यानं त्यांनी जळगाव पोलिसांचे खूप आभार मानलेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक जळगाव डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली M I D C police स्टेशनचे वरील अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.